नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याबद्दलचा shasan nirnay आलेला आहे, तो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला लाडक्या बहिणींनो, वेळ न गमवता तुम्हाला लगेच आपण shasan nirnay पाहूया. हा पहा जी आर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात निधी वितरण करण्याबाबतचा जी आर आलेला आहे. तीस एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी महिलांना माय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता आर्थिक अदालत करण्यासाठी दिलेला आहे. तर यामध्ये चारशे दहा कोटी तीस लाख एवढा निधी जमा केलेला आहे. तर तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये हा निधी जमा होईल. हे तर तिथं तारीख दिलेली आहे, दहा तारखेपर्यंत हा निधी तुमच्या अकाउंटला जमा होईल. पुढच्या महिन्याच्या दहा तारखेला लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल हा निधी. लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी. लव के वाय सी केल्याच्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर पैसे पडले जातील. त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावे. अशा प्रकारचा हा जी आर होता. जी आर डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी, हा जी आर वाचून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.